नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Suraj official math मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन शिकणार आहोत. पण क्वाड्रॅटिक इक्वेशन शिकण्याच्या अगोदर तुम्हाला क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणजे काय ते माहिती असणे आवश्यक आहे. आता क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल मध्ये शब्द आलेला आहे की पॉलिनॉमियल, तर पॉलिनॉमियल म्हणजे काय हे माहिती असणे आवश्यक आहे. तर पॉलिनॉमियल म्हणजे काय ते माहिती असणे आवश्यक आहे तुम्हाला. पॉलिनॉमियल म्हणजे काय? एखादा असा इक्वेशन असतो, कॉन्स्टंट टर्म आणि व्हेरिएबलच्या पॉवरच्या स्वरूपात असते, तिला पॉलिनॉमियल्स म्हणतात. तर उदाहरणार्थ बघा, एक्स प्लस 5, इथं पॉवर एकच आहे, तर हा कोणतं इक्वेशन पॉलिनॉमियल झालं? Linear polynomial. Linear polynomial का बरं झालं? तर कारण याची डिग्री किती आहे? 1 आहे. X square plus 2x plus 5 हा कोणता पॉलिनॉमियल झाला? याची डिग्री 2 आहे, तर हा क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल झाला. काय झालं? Quadratic polynomial. Quadratic polynomial का बरं झालं? तर याची डिग्री किती आहे? 2 आहे, त्याच्यामुळे हा क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल झाला. समजा एखादा असेल x cube plus 3x square plus 2x plus 5, तर हा का कोणतं पॉलिनॉमियल होणार? क्युबिक पॉलिनॉमियल होणार. का बरं क्युबिक पॉलिनॉमियल होणार? तर त्याची डिग्री किती आहे? 3 आहे, त्याच्यामुळे हा क्युबिक पॉलिनॉमियल झाला. तर आता आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन शिकण्याच्या अगोदर क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणजे काय हे संपूर्ण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. क्वाड्रॅटिक बघा, क्वाड म्हणजेच स्क्वेअर, स्क्वेअर म्हणजेच त्याचा पॉवर किती पाहिजे? 2, तर त्याला काय म्हणतात? Quadratic polynomial. याचे जनरल फॉर्म काय येणार? Ax square plus bx plus c. हा जनरल फॉर्म झाला क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियलचा. आता क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन याच्यामध्ये फरक काय आहे हे माहिती असणे आवश्यक आहे. तर क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल च्या बरोबर 0 घेतलं तर क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार होतो. हा काय झालं? Ax square plus bx plus c. ह्या फॉर्म मध्ये एखादं एक्झाम्पल असणार बघा, 2x square plus 3x plus 4, हा झाला तुमचा क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन काय होणार? Ax square plus bx plus c, फक्त इथं काय येणार? इक्वल टू 0. हा झाला क्वाड्रॅटिक इक्वेशन. एक्झाम्पल काय येणार? 2x square plus 3x plus 4 equal to 0. आता आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशनची गरज काय?
का बरं आपण Quadratic Equation शिकत असतो? कुठं याचा उपयोग होतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये? तर क्वाड्रॅटिक इक्वेशनचा उपयोग कसं होतं? एखादी वस्तू आपण वरती फेकलं आणि ती खाली येते, तेव्हा त्याचे क्वाड्रॅटिक इक्वेशनचा उपयोग होतो. आपल्या साधं एखाद्या घराचं बांधकाम करतो, त्या ठिकाणी त्याचे क्षेत्रफळ मोजायचे झाल्यास तेव्हा क्वाड्रॅटिक इक्वेशनची गरज पडते. तर आता आपण standard form of quadratic equation बघू. बघा, स्टँडर्ड फॉर्म आताच सांगितलं होतं क्वाड्रॅटिक इक्वेशनचे काय होतं? Ax square plus bx plus c equal to 0. आता डेफिनेशन कशी होणार क्वाड्रॅटिक इक्वेशनची? In the equation maximum index is 2. बघा, किती आहे maximum index? 2 and only one variable. इथं व्हेरिएबल काय आहे? X is called quadratic equation. आता बघा, क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये काय नेहमी लक्षात ठेवायचं? ए, बी, सी हे काय असतात? Real number. इथं एक गोष्ट अवश्य लक्षात ठेवायची, a not equal to 0. ए ची व्हॅल्यू झिरो नाही पाहिजे. जर समजा आपण ए ची व्हॅल्यू झिरो ठेवला तर zero into x square zero होणार. रिमेनिंग काय राहणार तिकडे? बी एक्स प्लस सी हा इक्वल टू झिरो. हा तुमचा क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही होणार, हा तुमचा लिनियर इक्वेशन होणार. म्हणून याची व्हॅल्यू कधीच झिरो नाही पाहिजे. आलं का लक्षात? एवढं लक्षात ठेवायचा. तर म्हणून स्टँडर्ड फॉर्म काय झालं? Standard form of quadratic equation ax square plus bx plus c equal to 0. हा लक्षात ठेवायचा. आता बघा, आपण काय शिकलो सुरुवातीपासून आता तुम्हाला सांगत आहे. पॉलिनॉमियल म्हणजे काय? असं एखादं एक्सप्रेशन जो व्हेरिएबल्स आणि कॉन्स्टंटच्या फॉर्म मध्ये असते त्याला पॉलिनॉमियल्स म्हणतात. पॉलिनॉमियल्स मध्ये एक्स प्लस फाईव्ह, इथं पॉवर वन आहे म्हणून लिनियर पॉलिनॉमियल झाला. सेकंड एक्झाम्पल मध्ये बघा, x square plus two x plus five, power two आहे, व्हेरिएबल एक आहे, हा क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल झाला. X cube plus three x square plus two x plus five, इथं पॉवर, हायेस्ट पॉवर किती आहे? थ्री आहे, म्हणून तो काय झालं? क्युबिक पॉलिनॉमियल झाला. आता क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणजे काय हे सुद्धा शिकलो. क्वाड्रॅटिक म्हणजेच क्वाड म्हणजे स्क्वेअर, स्क्वेअर म्हणजेच टू. ज्याची डिग्री टू असते त्याला क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणतात. क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये काय फरक आहे? क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियलला सोबत झिरो येतो तेव्हा तो क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार होतो. हा झाला क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. इथे बघा, इक्वल टू काही आहे का? नाही आहे, म्हणून हा क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन काय झालं? Quadratic polynomial equal to zero आलं.
म्हणून हा क्वाड्रॅटिक इक्वेशन झाला. ही महत्वाची गोष्ट आहे, कोणीच तुम्हाला सांगणार नाही की क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणजे काय आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय, हे समजून घ्या तुम्ही. क्वाड्रॅटिक इक्वेशनची गरज का पडते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये? क्वाड्रॅटिक इक्वेशनची गरज का पडते? आजपर्यंत तुम्ही शिकल्या का? आता आपण गणित शिकत आलो तर क्वाड्रॅटिक इक्वेशनची गरज का नेमका हेच आपल्याला माहिती नाही. तर याची गरज काय आहे? जेव्हा एखादी वस्तू आपण अशी वरत फेकला आणि खाली येते तेव्हा क्वाड्रॅटिक इक्वेशनची गरज असते. आणि आपण एखादं मोठं बांधकाम करतो, बांधकाम केल्यानंतर त्याचे जर क्षेत्रफळ मोजायचे झाल्यास आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशनची गरज पाहिजे.